जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांच्या मनाच्या श्लोकांचे निरूपण, श्लोक क्रमांक त्रेपन्नचे निरूपण. या मनाच्या श्लोकात समर्थ रामदास स्वामी सांगतात की भौतिक वस्तू जवळ बाळगल्यावर मनुष्य प्राण्याची काय अवस्था होते याचे विवेचन समर्थ करीत आहेत.
नको वासना विषयी वृत्तिरूपे, पदार्थी जडे कामना पूर्व पापे. सदा राम निष्काम चिंतित जावा, मना कल्पना लेश तोही नसावा. जय जय रघुवीर समर्थ.
श्री समर्थ रामदास स्वामी या मनाच्या श्लोकात आपणास सांगत आहेत की अरे मना, अशा भौतिक आणि लौकिक असणाऱ्या वस्तू जर आपण जवळ बाळगल्या तर ती एक मनाची वृत्तीच बनून जाते. आपल्या पूर्वजन्मातील असलेल्या पापांमुळे विषयांच्या पदार्थाबाबत मनामध्ये इच्छा प्राप्त होते. म्हणून नेहमी आपण प्रभू परमात्म्याचे चिंतन मनन हे निष्काम भावनेने करीत राहावे. मनामध्ये असलेला कल्पनेचा जो वावर असतो त्यास इतरत्र भटकू देऊ नये असे समर्थ आपणास सांगत आहेत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.